नमस्कार, आज मी तुम्हाला वटवाघूळ या प्राण्याविषयी माहिती सांगणार आहे. वटवाघूळ हा दूरपर्यंत उडण्याची क्षमता असलेला एकमेव सस्तन प्राणी आहे. वटवाघूळ हे 1,20,000 HZ पर्यंत आवाज ऐकू शकतात. वटवाघुळे आपल्या नाकातून हळुवारपणे अतिशय उच्च वारंवारतेचे ध्वनी निर्माण करतात. वटवाघळे प्रतिध्वनी ऐकून आपल्या भक्षकांचा वेध घेतात. काही देशांमध्ये वटवाघळाला शुभ मानले जाते तर काही देशांमध्ये त्यांना अशुभ मानले जाते. वटवाघळाला उलटे लोंबायला आवडते. वटवाघूळ या प्राण्याचे वजन 2 ग्राम ते 1200 ग्राम पर्यंत असते. जगात वटवाघळाच्या 1000हून जास्त प्रजाती आहेत. वटवाघळांबद्दल एक रंजक गोष्ट म्हणजे जेव्हा पण हे गुहेतून बाहेर पडतात तेव्हा ते नेहमी डावीकडे वळतात. आता आपण वटवाघूळ हा प्राणी कोठे आढळतो ते पाहूयात. सर्वाधिक वटवाघळे हे अमेरिकेत आढळतात. वटवाघूळ या प्राण्यांना कळपात राहण्यास आवडते. साधारणपणे वटवाघळे ही गुहा, खडक, जुन्या इमारती, पूल, खाणी आणि झाडे या ठिकाणी आपले निवासस्थान करतात. आता आपण वटवाघूळ या प्राण्याच्या आहाराबद्दल माहिती घेऊयात. वटवाघळे रात्री उडणारे कीटक सर्वात जास्त खातात. वटवाघळे हे दररोज 4 ते 8 ग्राम कीटक खाऊ शकतात. काही वटवाघुळे ही फळे तर फळातला रस देखील खातात. आता आपण वटवाघूळ या प्राण्याविषयी काही वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. पहिले, वटवाघूळ या प्राण्याची ऐकण्याची क्षमता ही खूप जास्त असते. दुसरे, चीन आणि जपानमध्ये वटवाघूळ हा पक्षी आनंदाचा प्रतीक मानला जातो. तिसरे, वटवाघूळ या प्राण्याचे आयुष्य सुमारे 10 ते 20 वर्षांचे असते. चौथे, वटवाघळाचे 7 कुटुंब आहेत. पाचवे, जगात वटवाघळाच्या काही प्रजाती या शाकाहारी आहेत तर काही मांसाहारी आहेत. सहावे, उलटे लटकल्याने वटवाघळांना सहज उडता येते, कारण त्यांचे पाय हे कमकुवत असतात. तर उलटे लटकल्याने त्यांचा संपूर्ण भार त्यांच्या शरीरावर पडतो व त्यांना सहज उडता देखील येते.
सातवे, वटवाघूळ हे उंदराच्या आकाराचे असतात. आठवे, जर पृथ्वीवरील मानवासह सर्व सस्तन प्राण्यांच्या लोकसंख्येबद्दल बोलायला गेले तर 20% लोकसंख्या फक्त वटवाघळांचीच आहे. नववे, वटवाघूळ हे थंड रक्ताचे प्राणी आहेत जे उष्णतेत राहू शकत नाही आणि याच कारणामुळे ते रात्रीचे बाहेर पडतात. दहावे, सामान्यतः वटवाघूळ या प्राण्याची दिवसा पाहण्याची क्षमता ही चांगली नसते, तर हेच प्राणी रात्री अगदी लहान शिकार देखील ओळखू शकतात. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली वटवाघूळ या प्राण्याबद्दल माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.